तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, जळगाव डिस्ट्रिक्टचा तुमचा पोलीस भरती दोन हजार बावीस व तेवीसचा रिटर्न क्वालिफाय लिस्ट लागलेला आहे, कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो, कोणता कास्ट वाईज किती कट ऑफ लागलेला आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं कास्ट वाईज कट ऑफ इथं दिलेला आहे. तर बघा आपल्या कास्टचा किती लागलेला आहे. एस सी बघू शकता पंचवीस, एस टी बत्तीस, डी टी ए चौतीस, एन टी बी तीस, एन टी सी चौतीस, एन टी डी चौतीस, एस बी सी अठ्ठावीस, ओ बी सी सव्वीस, एस बी सी पंचवीस, ई डब्ल्यू एस पंचवीस, ओपन एकोणचाळीस. तर बघा ई डब्ल्यू एस पण पंचवीस लागलेला आहे. तर सर्वात मित्रांनो हा जो कट ऑफ आहे हा जनरलसाठी, फिमेल रिझर्वेशन बघू शकता, फिमेलसाठी महिलांसाठी पण बघू शकता, एस सीसाठी बघू शकता सव्वीस, एस टी सव्वीस, एन टी बी अठ्ठावीस, एन टी सी महिलांसाठी बघू शकता सव्वीस, एन टी डी महिला पंचवीस, एस बी सी अठ्ठावीस, ओ बी सी पंचवीस, S E B C S B C सव्वीस, ई डब्ल्यू एस अठ्ठावीस. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं मित्रांनो कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो जो होमगार्ड आहे, होमगार्डांसाठी पण इथं कट ऑफ देण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. तर मित्रांनो या भरतीमध्ये सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे. मागच्या भरतीमध्ये जास्त कट ऑफ होता, पण या भरतीमध्ये कमी कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो पुढे बघू शकता तुम्ही की कशा पद्धतीने हा कट ऑफ लागलेला आहे आणि बघू शकता की लेखीसाठी पात्र झालेले आणि अजून एका ठिकाणची एक अपडेट आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस व तेवीसच्या लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता दोन हजार बावीस व तेवीस अंतर्गत पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी दिनांक एकोणावीस सात दोन हजार चोवीस ते बावीस सात दोन हजार चोवीस या कालावधीत शारीरिक मोजमाप चाचणी व मैदानी चाचणी आयोजित केल्या आणि सुरू झाल्या आणि भरपूर ठिकाणचे ग्राउंड पण झाले मित्रांनो बघा. आणि त्यात एकत्रित गुण मान्य असलेल्या त्यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या आहेत. दर दिवशी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीचे निकाल त्या त्या दिवशी नाशिक ग्रामीणच्या घटकाच्या इथं प्रसिद्ध केला करण्यात येणार आहे संकेतस्थळावर. तसेच मित्रांनो मैदानी चाचणीविषयी इथं बघू शकता की मैदानी चाचणी संदर्भात इथं माहिती बघा की मैदानी चाचण्यात ज्या उमेदवारांनी किमान पन्नास टक्के गुण मिळवले आहेत अशा उमेदवारांना एकाच दहा या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र ठरण्यात येतील. बघा पन्नास टक्के गुण तुम्हाला मिळाले पाहिजे. पन्नास टक्के म्हणजेच किमान पंचवीस टक्के मिळवणे उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी पात्र ठरवण्यात येत आहे. बघा नाशिक ग्रामीण घटकात पोलीस शिपाई या पदासाठी पंधराशे पासष्ट उमेदवारांनी मैदानी चाचणी दिली आहेत. त्यात सहाशे ऐंशी उमेदवार पंचवीसपेक्षा अधिक गुण प्रा मिळवलेले आहेत आणि त्या उमेदवारांकडून अधूनमधून एकाच दहा या प्रमाणात तीनशे सोळा एवढे उमेदवार लेखीसाठी परीक्षेसाठी तात्पुरते पात्र झालेले आहेत. सदर उमेदवारांची तात्पुरती प्रवर्गनिहाय यादी सोबत जोडलेली आहे.
सदर तात्पुरते उमेदवारांना त्यापैकी बघा एकापेक्षा जास्त ठिकाणी लेखी परीक्षेत बसणार नाहीत याची खात्री करावी. तर पडताळणीसाठी येणार आहे. बघा भरपूर उमेदवारांनी बघा लेखी परीक्षेत तात्पुरते उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आल्या आहेत. आमचे नाव, चेस्ट क्रमांक, इतर अनुषंगिक माहिती इथं बरोबर असल्याची खात्री करावी. या संदर्भात बघू शकता की आपणास काही अडचण आल्यास शार नाशिक ग्रामीण पोलीस नियंत्रण इथं बघू शकता त्यांनी माहिती दिलेली आहे. पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षा दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता भुजबळ नॉलेज सिटी, आळगाव, नाशिक येथे प्रस्तावित केले आहे. उमेदवारांनी लेखी परीक्षेत प्रवेशपत्रासह हॉल तिकीट उपस्थित राहावे. लेखी परीक्षेत उमेदवार गैरहजर राहिल्यास ते अपात्र करण्यात येईल. तर मित्रांनो, जे विक्रम देशमाने आहेत पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, त्यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती मी डेली घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.